प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवल्यातील विंचूर चौफुली एक प्रकारे अपघाताचा हॉटस्पॉट बनलाय. काल अडवळणी रहदारीमुळे एका पंधरा वर्षीय मुलीला आपला जीव गमवावा लागला असल्याचं ताजं उदाहरण असतानाच आज सकाळी पुन्हा ट्रक आणि कार यांच्यामध्ये अपघात झालाय. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे कार चालक आणि प्रवासी थोडक्यात बचावलेत. कारमधील प्रवाशांना कोणतीही हानी झाली नाही. दोन्ही गाड्या मनमाडच्या दिशेने जात असताना विंचूर चौफुलीवर ट्रक आणि इर्टिका कार या दोन्ही गाड्या आपसात भिडल्यामुळे एर्टिगा कारचं काही प्रमाणात नुकसान झालंय. कालच्या दुर्दैवी घटनानंतर टेक कालच्या दुर्दैवी प्रकरणानंतर पोलीस प्रशासन देखील ॲक्शन मोडवर आलंय. आज सकाळपासूनच ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. वेळ ही महत्वाची आहे म्हणून प्रत्येक वाहन चालक घाई करून गाडी ओलांडण्याचा प्रयत्न करतो, मात्र जीव देखील महत्वाचा आहे. म्हणून प्रत्येक वाहन चालकाने वाहतुकीचे नियम पाळून मार्गक्रमण करणं देखील महत्वाचं आहे. ही जागा अतिशय खडतर बनल्यामुळे महिला, शालेय विद्यार्थी, सायकलस्वार आणि बाईकस्वार यांनी काळजी घेऊन रस्ता क्रॉस करावा असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. तर विंचूर चौफुली, गंगा दरवाजा, फत्ते बुरुज नाका या ठिकाणी वाहतूक नियंत्रक सिग्नल बसवण्याची मागणी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी किरण देशमुख, प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्याकडे केली आहे. अशा आशयाचं निवेदन सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी निवेदनाद्वारे केली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
आज या ठिकाणी काल जी दुर्दैवी घटना घडली ज्या विंचूर चौफुलीवर, तर त्या निमित्ताने आज सर्व येवलेकर जनता, सर्वपक्षीय निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि आम्ही या ठिकाणी मुख्य अधिकारी साहेब आणि त्याचप्रमाणे प्रांत साहेबांची भेट घेऊन निवेदन सर्वांच्या वतीने, सर्व येवलेकरांच्या वतीने, विविध संघटनांच्या वतीने, पक्षाच्या वतीने, पत्रकार संघाच्या वतीने, इलेक्ट्रिक मीडिया असेल किंवा इतर सर्व सर्वांच्या वतीने साधारणपणे दोन हजार लोकांचं या ठिकाणी सर्व लोक या नगरपालिकेवर आज या ठिकाणी जमले होते आणि सर्वांनी निवेदन दिलेले आहे. आणि मुख्याधिकारी साहेबांनी सांगितले की हा प्रश्न जो सिग्नलचा आहे ते तत्काळ मार्गी लावण्यास ते तयार आहे. त्यांनी ज्या गोष्टीची प्रशासकीय मान्यतेसाठी लवकरच कलेक्टर साहेबांकडे पाठवणार आहे आणि ज्यावेळेस कलेक्टर साहेबांकडे प्रातिनिधिक स्वरूपात सर्वपक्षीय अध्यक्ष या ठिकाणी जाणार आहेत आणि त्यांना विनंती करून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. त्याचप्रमाणे अतिक्रमणाच्या बाबतीत प्रांत साहेबांनी सर्व ज्या विविध प्रशासकीय त्यांच्या जे विभाग आहेत, म्हणजे ज्यामध्ये पी डब्ल्यू डी असेल, त्यानंतर पोलीस स्टेशन असेल, नगरपालिका असेल, इतर सर्वांच्या मदतीने बस स्टँडचे जे मुद्दा आहे त्याच्यासाठी इलेक्ट्रिकसाठी जो विद्युत विभाग आहे त्यांची मीटिंग लवकरच लावून विंचूर चौफुलीशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्या तत्काळ मार्गी लावण्याचं त्यांनी येवलेकर जनतेला सांगितलं आहे. आम्ही सर्वांनी विनंती केली. तत्पूर्वी मी एक तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की जर हे लवकरात लवकर तडीस लागले नाही प्रश्न तर नक्कीच पुढ पुढील काळामध्ये सर्वपक्षीय आंदोलनाला सुद्धा येवलेकर जनता ही तयार असेल.